ठाण्यात प्रभाग क्रमांक तेरामध्ये ईव्हीएम मशीन घेऊन जाण्यावरून वाद. उमेदवार आणि पोलिसांना न सांगताच एक मशीन गाडीतून घेऊन गेल्याने अपक्ष आणि इतर उमेदवार यांनी विचारला जाब. पोलिसांना तक्रार करताच पोलीस संबंधित मशीन पुन्हा घेऊन आले. उमेदवार निवडणूक अधिकाऱ्यांची भेट घेण्यासाठी आतमध्ये गेले आहेत.
काय नेमका प्रकार तुमच्या समोर घडलेला आहे?
आमची एकच मागणी आहे, आर ओ साहेबांनी इथे येऊन स्वतः स्वतः परिस्थितीची शहानिशा करावी. आमची एकच मागणी आहे, ते आर ओ साहेबांनी इथे येऊन स्वतः शहानिशा करावी.
काय नेमका प्रकार घडलेला आहे?
एक एक मशीन कोणालाही न कळवता कोणालाही न कळवता म्हणजे इथे जे सिक्युरिटी आहेत, म्हणजे सिक्युरिटी बोलताय बोलण्याचे जे सिनियर बी आहेत त्यांना पण न कळवता डायरेक्ट ती वर्तक नगर पर्यंत पोहोचलेली, कोणालाही माहित नाहीये. आणि ती मशीन तशीच तशी रिटर्न आणले, आता परत ते सगळे सोबत नेणार आहेत. पण आर ओ साहेबांनी याची याच्यावर आम्हाला उत्तर द्यावं, बस एवढीच आमचं म्हणणं आहे.
सकाळपासून सगळ्यात जास्त बोगस मतदान या केंद्रावर होत आहे.
ज्या मशीनवर दोन बोगस झाले तीच मशीन गेलेली आहे. ज्या ज्या बो- ज्या- ज्याच्यावर दोन बोगस होत झालेत तीच मशीन फक्त गेलेली आहे, म्हणून आम्हाला त्या मशीनवर डाऊट आहे.
किती बोगस झाले होते आपण?
दोन बोगस झाले, दोन. आणि त्याच्यावर जे अधिकारी आहेत, जे इथे अधिकारी आहेत ते बोलतात माझं काम नाहीये. त्यांना त्यांचं काम विचारलं असता ते बोलतात माझं काम काहीच नाही आणि ते बाहेर निघून गेलेले. आणि आता पण ते विचार बोलतात, त्यांना मी बोललो की आम्हाला लेखी उत्तर द्या, ते लेखी उत्तर द्यायला तयार नाहीये.
आता तुमची भूमिका आणि पुढचं पाऊल काय असणार आहे, मागणी काय असणार आहे, पुढची भूमिका काय आहे तुमची आता?
आता आम्हाला संविधानावर विश्वास आहे, आम्हाला कायद्यामधून न्याय मिळेल. आम्ही त्याच्यावर आम्ही आता अर्ज देणार आहे. आता काय आर ओ साहेब बोलतात ते आम्हाला बघायचं आहे.
पैशा पुढे संविधान विकलं जाते का?
आता ते सगळं तुम्हाला माहिती आहे जास्त आमच्यापेक्षा.